तर नमस्कार मित्रांनो, झिरो झिरो नाईन नाद बैलगाडा शर्यत या चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज भव्य दिव्य चोराडेकरांचं आदतचं मैदान झालं. मित्रांनो, आज म्हणजे माग आपण अं, नाशिक एक्सप्रेस जे पराजय ग्रुप चोराडे अं, यांची मुलाखत घेतलेली. माग आपण अं, एकदा मालक बोललेले, कारण कमबॅक होणार ती आज त्यांना म्हणजे मालकाची काहीतरी ठेवलं, अं, तो आज कमबॅक झाला. तर नमस्कार दादा, काय आज कसं कमबॅक झालं, काय सांगचाला?
नमस्कार. कमबॅक म्हणजे श्री जय पराजय ग्रुप नाशिक जिल्हा, प्रशांत सर, तुम्हाला मागल्या मैदानात आम्ही बोललो होतो की जरा असं दोन तीन मैदान आमच्या बैलांना मार खाल्ला, पायऱ्याची अडचण वगैरे आली, पण तुम्हाला मागल्या मैदानात सांगितलं की कमबॅक होणार आणि जोरात होणार, आणि आज एक नंबर करून तुम्हाला दावून दिलं की आम्ही एक नंबर केला.
हा हा हा
आणि तुम्हाला मागे सांगितलं, सांगून आमचं पुढच्या मैदानात आम्ही शंभर टक्के बैल बोलायला असणार का तर असणार.
हा हा काय म्हणजे गाडी आज कोणी आणली काय?
गाडी आपला कायम फिक्स ड्रायव्हर आहे, एकनिष्ठ ड्रायव्हर मोरा ड्रायव्हर आंबेगाव.
काय आज पायरा कोण होता आता?
पायरा बाब्या होता, राखीवाडी तो बाब्या.
अं, काय म्हणजे आज गाडीला स्पीड कसं लागलं, काय सांगताल?
गाडीला स्पीड म्हणजे आज काय बोलायचं नव्हतं, कारण आज गुरु म्हणजे पहिल्या जोशात दिसला, तो बी तेवढाच निकाल तेवढा मध्ये बी तेवढा, असं कमी जास्त कुठं आज बैलानं म्हणजे पहिल्या ग्रीप धरली आज.
हा हा काय हो, ह्या दोन दोन दिवसात म्हणजे या दोन मैदान अं, संघर्षाचा काळ आणि एक परता काळ म्हणून अं, तुम्ही अनुभवलेला काय सांगताल या बैलगाडी क्षेत्रात व आलेला?
संघर्ष काय म्हणजे इथं आल्याल्या म्हणजे ज्या वासरासनी आता वासनी जे दोन दोन तीन तीन महिने गोलाल नव्हतं काय नव्हतं, त्यांना आम्ही एका शब्दावर आम्ही बैल दिला, पैर केलं, ते ते गुलालात नव्हती, त्यांना आम्ही गुलाल दिला.
हा हा हा
परत आम्हालाच त्यांनी आम्ही मागितलं, आम्हाला पैर दिलं नाही तर टॉपचे पैर भेटले की आम्हाला त्यांनी पैर दिलं नाही तर, पण जरा असं दोन तीन मैदान रिवर्स गुरु आला, त्यामुळे आम्हाला पैर होत नव्हतं.
हा हा
पण आज आम्ही धावून दिलं. तुम्हाला मागल्या मैदान म्हणलं आमचा एक एकानं मार खाल्ला तर एक इज्जत राखतो, एकानं मार खाल्ला एक इज्जत राखतो.
हा हा
दोन मैदान तो राहिला, दोन मैदानानं मार खाल्ला तर आज तो बी आज असं नाही की मार खाल्ला ना, आज क्वार्टर फायनलला तो पण राहिलाय.
हा काय आधीच प्रश्न येतो तिथं काय करून आज अं, काय सांगताल एक आनंद?
गुरु म्हणजे तुम्हाला मी मागे सांगितलं, गुरु म्हणजे ते तुम्हाला त्या दिवशी मला किती सांगितलं, बाप बाप होता बेटा बेटा तुम्हाला आज करून धावलं त्यानं, एक नंबर करून धावला का तर धावला.
हा हा काय हो, म्हणजे काय आजचा आनंद काय सांगताल, एक नंबर झाला.
आनंद म्हणजे आम्ही आता बरं पाच सहा गुलाल केलं, आम्हाला एक नंबरच मिळाला नव्हता, पण आज आम्ही खुश आहे. आज आम्ही गुरुनं म्हणजे करून धावलं की बाबा करू शकतो तो, अजून धमक आहे त्याची. माणसं म्हणतो ते असं इजला आहे ते पण झालाय झालाय थांबलाय वगैरे असं तसं ते. पण आम्ही नाशिकला गेलो, जय पराजय ग्रुप नाशिक, आम्ही सरांकडनं दुसरा बैल मागून आणला. आम्ही दुसऱ्या बैलानं आमची दोन मैदान इज्जत राखली. आम्ही इथं दोन मैदान आम्ही जर गुरुन मार खाल्ला तर आम्ही मान खाली घालून जायला असतं, पण आम्ही आमदार म्हणून दोन मैदान आम्ही मानवर करून चाललो आणि आज गुरुनं धावून दिलं. तुम्हाला मागल्या म्हणलं की गुरु कमबॅक करणार तर करणार, आणि तुम्हाला आज धावून दिलं. तुम्ही मागल्या मला किती बघितलंच.
काय हो, पडत्या काळाची रिलाइट सांगा की काय म्हणजे एक भावना काय असते?
भावना म्हणजे कसं देतो देतो म्हणून माणसं कशी फसवतात हे करतात. बरेच मागे लागलो वगैरे, लय जणांनी फोन वगैरे केलं, पण ठीक आहे देतो व्हिडिओ पाठव. एवढा म्हणजे आमच्याकडे टॉपचा बैल असून, मान भारत केसरी गोरा असून, एवढा टॉपचे बैल असून घाट गाजवलं एक वर्ष, बरेच मोठ्या बैलावर बकासूर बर मागण्याचा सुंदर बऱ्या बैलावर पाहिला तरी माणसं पायऱ्याला नाही होय नाही होय करतात.
हा.
पण आज आम्ही आपलं आम्हाला तो बाबा भेटला आणि आज आम्ही एक नंबर केला.
तुम्हाला या बैलगाडी क्षेत्रात म्हणजे आपला बैल पळून सुद्धा पैऱ्याला काय अडचण येते?
बैल पळून म्हणजे आपला बैल पळते तीच, बैलांत काय विषय नाही. आज बघा आमदाचा बी थोडक्यात म्हणजे फायनल मध्ये गेलाच असता तो, थोडक्यात जरा कडेची गाडी तुटल्यामुळे जरा थोडक्यात जरा मार खाल्ला तरी बी आम्ही खुश आहे. कारण आम्हाला माहित आहे की आमची एकाने इज्जत एक मार खाल्ला एक इज्जत ठेवतो, असं नाही की त्याने मार खाल्ला नाही, तो बी गोलाला पात्र आहे. ते क्वार्टर फायनल म्हणजे नव्हता, म्हणजे दोन दोन हजार बक्षीस वाटून दिले, नाही तर क्वार्टर फायनल मध्ये बी आम्ही एक नंबर केलाच असता आमदाराने आमच्या.
काय आज अं, मैदानाविषयी काय सांगताल आज?
मैदानाविषयी म्हणजे कसं पारंपरिक मैदान पहिल्यापासून होतात, इथं काय आम्ही दोन नंबर वगैरे काय केलं, आमचे मैदान म्हणजे आम्हीच घेतलं होतं आमचं मैदान म्हणून मधनं चिठ्ठी काढा वगैरे काय नाही, बाहेरच्या माणसाने आम्ही चिठ्ठ्या काढल्या, जिथं निघाल आमचा आमदार निघाला दोन नंबर तासावर, गुरु निघाला आठ नंबर तासावर, जिथं निघालो तिथं आम्ही पळवर रिक्षर आम्ही राहिलो, त्यामुळे काय अडचण नाही.
हा. काय म्हणजे आता पुढलं नियोजन काय आहे गुरुचं?
पुढलं नियोजन म्हणजे आता टॉपचं नियोजन असणार आहे. आता पुढलं नियोजन म्हणजे बघू अजून, म्हणजे सरां बिरां जरा गणेश मदने वगैरे मच्छिंद्र पिसा आबा वगैरे असे ठरवून असतं आमचं नियोजन. असं म्हणजे की बाबा आज एक नंबर केला म्हणून लगेच काय पैरा वगैरे, आमचा पैरा आधी बिधी काय ठरत नसतोय, आम्ही सगळं विचारून करतो. आम्हाला म्हणजे कसं आहे, आम्हाला आज इथं आम्ही चर्चेत आहे म्हणजे आम्हाला नाशिक जिल्हा जय पराजय ग्रुप नाशिक आमच्याकडे आज विश्वासाने एवढे बैल दिले ते आज आम्ही गुलाबा म्हणजे त्यांचं काय तर आमच्या आशीर्वाद म्हणा उपकार म्हणा काय तर आहे, त्यामुळे आज आम्ही खुश आहे.
हा.
त्यांचं बी आम्ही मनपूर्वक आभार आहे. मागल्या मुलाखतीत काय झालं जरा जोशात होतो आम्ही, चुकून आमच्याकडनं नाव राहिलं घ्यायचं सरांचं, त्यामुळे सर सर नाराज नाहीत आमच्यावर, सर खुश असतात. सर म्हणले म्हणजे मार खाल्ला तरी सर म्हणले खचून जाऊ नका, पुढच्या मैदानात आपण जोरदार तयारी करू.
हा.
पण जरा असं म्हणजे मातीची मागची चाहते असतात ना की बाबा सर बाबा आपलं नाव वगैरे, ते जरा गडबडीत राहून गेलं, त्यामुळे सरांना दिलगिरी व्यक्त करतो आम्ही.
हा. हा.
इथून पुढे अशी आमच्याकडे काही चूक बीक होणार नाही, कारण ते जरा झालं जरा गडबडीत, म्हणजे सरांचं काय नाही पण जरा असतात की चाहते वगैरे वगैरे, त्यामुळे जरा नाराज झाले.
हम्म. हा, चाहते काय म्हणजे त्या सरांचा दिलदारपणा काय सांगताल? कारण
सरांचा दिलदार म्हणजे म्हणजे सर म्हणजे दोस्तीच्या दुनियेतील राजा माणूस आहेत. आणि सरांचा नोव्हेंबर डिसेंबर मध्ये बघा तीन चार तारखेला का तेरा तीन तारखेला बघा बर्थडे आहे. तीन तारखेला आम्ही आमच्या एवढे बैल वगैरे दिले, आम्ही एवढं गुलाल आमच्यासाठी एवढं सरांनी केलंय, तर आम्ही तीन तारखेला तीन डिसेंबर नोव्हेंबर डिसेंबर मध्ये आम्ही मोठं मैदान सरांच्या वाढदिवसानिमित्त घेणार आहे.
हा. हम्म. हा. हा.
तेव्हा सरांचं तांडव म्हणा, नंतर आमदार म्हणा, गुरु म्हणा, अजून एक दोन टॉपचे तुम्हाला म्हणले एक धप्पा देणार आम्ही, तो पण असणार आहे, तेव्हा तुम्हाला दिसेलच तो.
हा.
काय म्हणजे तांडव ना गुरु ही जोडी पळ- पळताना दिसेल का आपल्याला मैदानात?
हा दिसेलच जरा तांडव कसं जरा लंपे असल्यामुळे आजारी असल्यामुळे सर बोलले असं दे आमच्या आणून दे, आम्ही कव्हर करून देतो वगैरे. आता कसं असते सरांनी एवढे आमच्याकडे बैल विश्वासानं दिलेत वगैरे, नडशीत आम्ही पाटलाकडे बैल आहे तांडव वगैरे, ते बी आमचे मित्र समूहातले सगळे.
हा.
सरांनी सर बोलले ठीक आहे असू दे, तुम्ही बैल तुम्ही चांगले सांभाळ गेले तर मी जरा त्याला कव्हर वगैरे करून देतो आणि तुम्हाला पाठवून देतो बोलले माघारी. त्यामुळे आता तो पण येईल एक पाच सहा दिवसात इकडं.
हा, हा. तर मित्रांनो बघा, एक अं, बैलगाडी क्षेत्रात अं, बैल आपली पळून सुद्धा म्हणजे बैल पैर होत नाही ते. या बैलगाडी क्षेत्रातलं मित्रांनो एक उदाहरण आहे. काय म्हणजे आता आमदार आणि गुरु अं, अटीतटीचा प्रश्न आल्यावर काय म्हणजे त्यांच्या तुमचं एक ही काय सांगताला रिअलिटी काय सांगताला?
आता त्याचं म्हणजे आता तुम्ही बघितलं बघा, आम्ही दोन तीन मैदान मार खात होतो. मग आम्ही नाशिकला गेलो, जरा बैल पळायला गेलो. आमच्या मनाला सर म्हणलं आम्हाला अजून एक बैल द्या. सर म्हणले तुमच्या आमदार दिला तुमच्या गुरुकडे लक्ष राहील का आमदार लक्ष आहे? सरांनी मग म्हणलं आमच्याकडे अजून जर चार जरी बैल दिली तरी आमचे लक्ष दोन्ही बी सामान्यच राहणार. आम्ही आमदार आणला, दोन तीन मैदान आता लगातार गोलालमध्ये गुरुचा कमबॅक आम्ही आज केला.
हम्म.
आज कमबॅक करून आज एक नंबर केला गुरुने, त्यामुळे आम्ही खुश आहे. आणि कसं आहे कमबॅक आम्ही म्हणजे लई संघर्ष केला. आणि पहिली गोष्ट म्हणजे चोराडचे मित्र परिवार हे सगळे असतील मित्र वगैरे, आप्पा वगैरे, उमाजी वगैरे, बरे आकाश म्हणजे बरं पोर आहेत, नाव घ्या एवढे बोटा मोजू शकत नाही एवढी पोर आहेत.
हा.
त्यामुळे सगळ्या चोराडच्या ग्रामस्थांचं सगळ्यांचं म्हणजे सहकार्य असतं पहिल्यापासून, गाडी मागे म्हणा बैल धरा सोडा इकडं तिकडं, त्यामुळे काय अडचण येत नाही.
काय या बैलगाडी क्षेत्रात गुलाल सहजासहजी मिळत नाही, ही म्हणजे धडपड काय असते हो गुलालासाठी?
धडपड गोलासाठी धडपड आहे, पैशासाठी काय नाही, पैशाचा काय विषय नाही. सर तिकडे शिक्षक आहेत, सरांचे फॅमिली सगळे शिक्षक आहेत, तिकडे आबांच्या गाड्या वगैरे ट्रॅव्हल्स आहेत, पिकअप वगैरे आहेत. आपला आम्ही फक्त नाद एक छंद आहे आम्हाला बाबा, नादासाठी नावासाठी.
हा.
आणि जरा काय असतात लोक जरा की बाबा एखादा पुढे निघाला, आता आमच्या टॉपची बैल जरा कोण असतात की जरा कोणाला बघवत नाही काय नाही, पण आम्ही कोणाकडे लय लक्ष देत नाही.
हम्म.
जरी आम्हाला नाव ठेवलं तरी आम्ही त्याच्या खांद्यावर टाकून चालणारे माणसं आहे. आणि आम्हाला कोणाशी म्हणजे संघर्ष कोणाशी रेस करणार, आम्हाला फक्त आमच्याशी गुलालाशी आणि आमच्या खेळाशी आम्हाला मतलब आहे. आम्हाला म्हणजे कोणाला आवड्यावर नाही तर काय नाही. आणि आमचा बैल आम्हाला आज ज्यांनी ज्यांनी माहिती त्यांच्या गायात आमचा बैल पाळणार. कसं असते जरा थोडंफार इकडे तिकडे होतंय, पण आमचा शब्द आहे की आज न उद्या आम्ही गावाला असून कोणासो आम्ही गावाला बी पळालेला आहे आणि पळणार इथून पुढे बी आमचं म्हणजे एक वेळ आहे, त्यामुळे आम्ही कोणाला नाराज करणार नाही.
काय म्हणजे आता यो अं, आपलं मैदान अं, मैदान झालं, मोरा ड्रायव्हरने गाडी आणली, काय मोरा ड्रायव्हर विषयी दिलदारपणा काय सांगताला?
मोरा मोरा ड्रायव्हर म्हणजे आमच्या घरचा ड्रायव्हर असल्या का आहे. मोरा ड्रायव्हर म्हणजे तुम्हाला मागे बी म्हणले, जिथं गुरु असेल ना तर तिथं आमदार असेल, तिथं जरी मोराची जरी गाडी आली, टाग्या पळतो बाब्या पळतो तरी गाडी आली तरी मोरा त्या गाडी बसत नाही, आपल्या गाडी बसतो. कारण मोरा आपली गाडी म्हणून आणतो पहिल्यापासून आणि मोरा म्हणजे कुठं जाईल तिथं येतो आणि पैरे पैरे बिरे इकडे तिकडे मोरा बी करतो. त्यामुळे मोरा आपला घरचा माणूस असल्या का आणि मोराशिवाय आपल्या गाडी कोण बसत नाही गुरुच्या.
तर मित्रांनो बघू शकता, अं, जिथं अटीतटीचा प्रश्न येतो तिथं मालक.